नमस्कार. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अचलपूर येथील काही भाजपाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जो नितेश राणे यांचा मोर्चा आणि सभेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नितेश राणे यांचा मागच्या एक दोन वर्षातला जर रेकॉर्ड पाहिला तर ते जिथंही भाषण करायला जातात, जिथंही सभा घेतात, जिथंही मोर्चा करतात, तिथं मुस्लिमांच्या विरोधात वक्तव्य करतात आणि त्या त्या शहरातलं हिंदू मुस्लिमांचं वातावरण अतिशय गढूळ करतात, अतिशय प्रक्षोभक भाषणं देऊन दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अचलपूर शहरात आणि परतवाडा शहरात कोणतीही दंगल होऊ नये अशी आमची सर्व संघटनांची इच्छा आहे. त्यामध्ये संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, शेतकरी संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ, जमाते इस्लामी हिंद आणि विविध सामाजिक संघटना आणि राजकीय संघटना आणि माझी संघटना रयत अशा पद्धतीनं आम्ही सर्वजण या कार्यक्रमाच्या विरोधात ही सभा होऊ नये म्हणून आज एस डी ओ साहेबांना आणि एस डी पी ओ साहेबांच्या माध्यमातून शासनाला निवेदन दिलेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून माझं शासनाला सांगणं आहे की अचलपूर शहराची शांतता अबाधित ठेवण्यासाठी नितेश राणे यांची सभा थांबवावी, अन्यथा आम्हाला शांततेच्या मार्गानं त्यांच्या सभेला थांबवण्यासाठी अतिशय शांततेच्या मार्गानं आणि संवैधानिक मार्गानं पुढचं पाऊल उचलावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिजाऊ ब्रिगेड आणि सर्व परतवाड्यामधील जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या आम्ही सगळे इथे एकत्रित झालेलो आहोत. नितेश राणे नावाचं जे बुजगावणं आहे ते महाराष्ट्रभर फिरतं आहे आणि बेताल वक्तव्य करत आहे. समाजामध्ये ते जे वातावरण चिघळण्याचं काम करत आहे. आमचं अचलपूर परतवाडा हे आम्ही मुस्लिम आणि मराठी बांधव एक एक चांगलं आमचं एकामेकाविषयी चांगलं मत आहे, पण ते वातावरण खराब कर खराब करण्याचं नितेश राणे काम करत आहे आणि स्वतःची राजकार राजकीय जी पोळी आहे, राजकारण राजकीय पोळी भाजण्याचं काम करत आहे. हे इथे थांबण्यासाठी आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहोत.
शीख ईसाई अगदी शांततेने नांदू शकतो. आमच्या परतवाडा शहरात हिंदू आणि मुस्लिम हे नेहमीच एकतेने राहण्याचा प्रयत्न करीत असतात. मात्र जाणीवपूर्वक जर कोणी आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी या शहरात येऊन जर बेताल वक्तव्य करत असेल तर आमच्या ज्या काही सेक्युलर अगदी धर्मनिरपेक्षवादी ज्या काही संघटना आहेत, ज्या हिंदू मुस्लिम ही एकता या ठिकाणी नांदावी यासाठी सदोदित प्रयत्न करत असतात. आम्ही सांगू इच्छितो की आज ज्या जे काही नितेश राणे इथे येऊन जे काही वातावरण बिघडवण्याचा जो प्रयत्न करणार आहेत किंवा करतील तर ते आम्ही कोणी खपवून घेणार नाही, म्हणून त्यांना इथे येण्यास रोखलं जावं अशी आमची शासनाकडे विनंती आहे.